कोणते फुलं आहेत हे, कोणतं छोटंसं रोपटं आहे? तर हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी तुम्हाला आत्ता जे नवीन म्हणजे सुरुवातीला जे मस्त असा फोटो दाखवला आहे ना, तर ते कोणते फुलं आहे ते तुम्हाला पुढे मग मी तुम्हाला दाखवल, तर मग मला कमेंटमध्ये सांगा. तर मी ना मार्केटला जाण्यासाठी रेडी झाले होते, कारण की भाजीपाला आणायचा होता म्हणून माझ्या घरी रेडी झाले, नंतर मम्मीच्या घरी जाणार आहे, तर तुम्हाला मी पुढे दाखवलंच. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप सारं स्वागत करते मी. तर मला यूट्यूब चॅनल म्हणजे खूप दिवसाचा आहे, पण त्याच्यावरती व्हिडिओज टाकायला एक महिना झाला आहे, एक बारा तारखेला एक महिना झाला असेल मी व्हिडिओज टाकायला लागले. तर आता शंभर सबस्क्रायबर झालेत, तर माझी अपेक्षा अजून वाढायला लागली आहे. अजून मला वाटतं नवीन नवीन व्हिडिओ टाकायला टाकायला पाहिजे. म्हणजे डेली जीवनामध्ये तर खूप साऱ्या गोष्टी होत असतात, पण सगळंच यूट्यूबवरती शेअर करायला अजून मी कम्फर्टेबल नाही आहे. आणि दुसऱ्या गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे आता मम्मीकडं रेडी होऊन म्हणजे आधी मार्केटला जाणार आणि मगच मम्मीकडे जाणार आहे मी. जवळजवळच राहतो, खूप लांब नाही राहत. तर मग असे केस वगैरे विंचरून मस्त साडी वगैरे नेसून मग मला वाटत होतं एक केस मोकळे सोडावे, पण मग म्हटलं नाही, थोडंसं क्लचर लावायला पाहिजे. तर असं बघत होते आणि माझी एवढ्यात खूप तब्येत पण झाली आहे, तर त्याच्यामुळं मग असं वाटतं नाही का साडीमध्ये कम्फर्टेबल म्हणजे इकडून तिकडून पोट वगैरे दिसतं की काय असं वाटतं कधी कधी. तर कंट्रोलमध्ये तब्येत करणारच आहे लवकर, म्हणजे सध्या तरी नाही होते शक्य. म्हणजे मी एक दोन वर्ष झाली व्यायाम वगैरे सोडून दिलं आहे. म्हणजे पहिलं खूप करायची मी, जिम वगैरे करायची, व्यायाम करायची, खूप छान मेंटेन ठेवलं होतं, पण आता नाही शक्य होते ते. पण मी लवकरच मी परत बारीक होण्याचा प्रयत्न करणार आहे. सध्या मला गरज वाटत नाही बारीक होण्याची. तर मग पण तुम्ही म्हणजे <laughs> माझा व्हिडिओ बघून काही असं हे नका समजू की नाही का वाईट काही घेऊ नका, व्हिडिओमधून चांगलं घ्या, पॉझिटिव्ह. म्हणजे मला असं म्हणायचं, रोज व्यायाम केला ना तर तुम्ही छान दिसाल, आणि नाही केला ना मग असं थोडंसं पोट वगैरे दिसणारच नक्की. तर मग असे केस माझे कसे मग हे क्लचर कोणतं लावावं ते बघत होते. छोटे छोटे क्लचर होते, त्यातलं एक छोटं घेतलं आणि लावलं, तर केस खूपच हलके झाले, तेवढे काही असे भारी नाही आहेत. आणि खूप सारे वेगवेगळे डाय वगैरे किंवा नाही का म्हणजे काही ते हायलाईट कलर वगैरे के केलेलं आहे आधी, त्याच्यामुळं बरेचसे खराब झालेत. कुठं कलर दिसतोय, कुठं गेला आहे. तर नंतर पुढे बघू कलर अजून चांगलं करायचं केसावरती. पण खूप सारा प्रयोग करून केस खराब होतात हे शंभर टक्के खरं आहे. तर मग असं बघत होते पोट दिसतंय का, तर नाही, थोडंफार दिसतं तेवढं दिसणारच. आणि नाहीतरी स्कार्फ वगैरे बांधलं की काही दिसत नाही. तसं तर मी कुठं जातच नाही बिना स्कार्फ बांधलेलं, मला आवडत पण नाही तसं. तर हातामध्ये फक्त बांगड्या मिसिंग होत्या, तर मग मी त्या बांगड्या शोधत होते. तर असं मेकअप म्हणजे मग मेकअपची पूर्ण अशी किट आहे, त्याच्यामध्ये बघू आता कुठल्या घालायच्या ते शोधत होते. तर मग ना अशी साडी म्हणजे मला वाटतं तुम्हाला दाखवावं म्हणून दाखवते. यांनी ही आत्ता मला आणली साडी मिस्टरांनी, पण म्हणजे माझी सगळ्यात फेवरेट झाली ती साडी, मस्त आहे, खूपच भारी आहे, चोपून चापून बसते. पण त्याला पिको फॉल वगैरे मी अजून काही केलं नाही, ते करायचं आहे.
आणि अशी एक डायरी, त्याच्यामध्ये जे महत्त्वाचे कागदपत्र आहेत किंवा असं थोडंफार काय कुठं पैसे खर्च झाले काय ते लिहिलेलं असतं माझं त्याच्यामध्ये. आणि अशा बांगड्या बांधून ठेवल्यात, म्हणजे व्हिडिओ काढते मी त्याच्यामध्ये, मग मला वेगळ्या वेगळ्या साडीवर लागतात. अशाच नाही अजून खूप आहेत, पण ह्या इथं जेवढ्या अशा चांगले चांगले वाटतात ते ठेवल्यात. अजून खूप आहे मेकअपचं सामान. आणि असं एक रुमाल ठेवला आहे आणि खूप आवडतो मला हा रुमाल. आणि मग बघू आता कुठल्या मी जी साडी आत्ता नेसली त्या साडीवर कुठल्या मॅचिंग होत्यात. तर मला त्याच्या समोर आहे ना सगळ्यात जास्त म्हणजे ते लाल दिसतात. आणि माझे मोठे केस आहेत, तर मग कधी कधी हे मी गंगावन ज्याला म्हणतात ते कधी कधीच व्हिडिओमध्ये वापरत असते, नाहीतर मोठे केस आहेत माझे, पण कधी कधी वाटतं ना खूपच विरळ आहेत तेव्हा ते यूज करते. आणि तर असे बघताना मग त्या दोन रेड म्हणजेच रेड साडी घातली तर अशा नाही का रेडच चुडा आवडतो मला किंवा ग्रीन दोनच, तर मग ते हे दोन घालून घेतलं मस्त. दोन म्हणजे कसं सिम्पल पण आहेत ना, हातामध्ये छान होतं आणि मग खूप बांगड्या नाही आवडत. तर चला बाय. तर मार्केटवरून आल्याच्यानंतर मग हे असं टेबलवरती काढून ठेवलं मम्मीच्या तिकडं, आणि हे माझ्या घरी घेऊन जाणार आहे, मला पाहिजे ते. आणि हे पालकची भाजी छान भेटली तर मग त्या दोन दोन जुड्या घेऊन आले, पंधरा रुपयाला एक जुडी, तीस रुपयाच्या दोन.
काढते मी स्वतः.
आणि मग मग म्हणजे मी सुरुवातीला जे तुम्हाला फोटो दाखवला ना तर ते हे असं मस्त आहे. तर मग हे कुठलं म्हणजे रोप आहे किंवा नाही का कुठले फुलं आहे, कुठल्या फुलाचं आहे म्हणजे हे असं मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. मला शपथ माहीत नाही, अजून पण माहीत नाही. आणि मी यूट्यूबला सर्च केलं तर म्हणजे लक्षात नाही राहिलं आहे, तर तुम्ही मला सांगा हे कुठलं आहे. आणि मला असं वाटतं ना की हे खूप सुंदर आहे, म्हणजे इतकं सुंदर आहे ना की म्हणजे नाही का एक हळदी आणि कुंकाचं रूप असल्यासारखं वाटतं. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्येच नक्की सांगा. मी बरोबर बोलते ना, कुंकू आणि हळदच वाटतंय ना दारामध्ये, खूप सुंदर दिसतंय. मम्मीच्या तिथलं आहे, मला माझ्या घरी घेऊन जायचं आहे रोपटं. तर मग चला आपण हे पुढे म्हणजे कसं लावते मी तुम्हाला दाखवते. आणि खरंच आणि हे देवाला वापरतात का, देवाला ठेवतात का, हे पण मला कमेंटमध्ये सांगा. तर चला बघे पुढे बघू आपण कसं मी लावते. तर त्याला मस्त असं छत वगैरे केलं आहे त्यांनी, म्हणून मी तुम्हाला फिरवून दाखवत होते. तर हे बघा मी असं आणून ठेवलं आहे. आणि ह्या दोन कुंड्या आणल्यात मी आत्ता मार्केटमधून, म्हणजे नाही का किती पंधरा रुपयाला एक, म्हणजे वीस रुपयाला म्हणत होते, पंधराला दिली एक, तीसच्या दोन. हे मम्मीचं असं मम्मीची तुळस महादेव ठेवला आहे छोटासा. आणि एवढं छान मनी प्लांट वगैरे आहे तिचं व्यवस्थित लावलेलं. तर मला याच्यामध्ये तुळस आणि एका याच्यामध्ये हे फुलाचं म्हणजे रोपटं लावायचं आहे. आणि ही मम्मीने तिथूनच शेतातून जवळच्या अशी मस्त घमेल्यावर माती घेऊन आली. तर मग मी त्यातली चला लावते मस्त. आणि हे चांगलं आलं आहे की सुकलं आहे की क-, कसं आहे हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शंभर टक्के दाखवल की खरंच मस्त आलं आहे नाही आलं आहे नाही का. आणि ह्या दिवसामध्ये म्हणजे कसं ह्या दिवसामध्ये मध्ये म्हणजे उन्हाळा मध्येच ऊन पडतं आहे, मध्येच पाऊस पडतो आहे नाही का, अवकाळी पाऊस म्हणतो आपण. तर त्याच्यामध्ये हे किती सुंदर फुललं आहे आणि किती सुंदर आलं आहे ना दारासमोर. आणि हे दारासमोर प्रत्येकाच्या असलंच पाहिजे, एवढं प्रसन्न वाटतं ना. हे मम्मीच्या इथे तर एवढं भारी दिसते म्हणून तर मी असे दोन तयार करून ठेवलेत. ते बाटलीमध्ये दिसते ते खूप दोन तीन दिवसापूर्वी लावले आणि ते मनी प्लांट लावले आणि हे दोन असं. आता बघू कसं येतं आहे, मी तुम्हाला शंभर टक्के दाखवल. आणि हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, शेअर करा आणि सबस्क्राईब चॅनलला करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. बाय.